नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, खूप दिवसानंतर आज मोठा व्हिडिओ घेऊन आलो आणि त्याचं कारणही तसं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही थंबनेल पाहून व्हिडिओमध्ये आलात तर तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आणि या छोट्याशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, आता हल्ली महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण भारताचं जे काही वातावरण आहे कसं आहे तुम्हाला तर माहीतच आहे की जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायचं व जे तरुण मंडळी आहे त्यांना आपापसात एकमेकाच्या विरोधात लढवायचं व जाळपोळ, म्हणजे खूप वाईट अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रासोबतच संपूर्ण भारतामध्ये आहे. हल्ली आपल्या <clears throat> नागपूरमध्ये मागच्या आठवड्यामध्येच खूप गंभीर असा दंगा झाला. तर हे असे प्रकार जे घडत आहे तर त्याला जबाबदार कोण आहे? तर कोण आहे? तर दोन्हीकडचे तरुण मंडळी आहे. कारण की हे बघा, कधी कधीही कुठेही टाळी एका हाताने कधीच वाजत नाही, टाळीसाठी दोन्ही हात लागतात. आपण एक छोटासा विचार करूया की आता समजा मी आहे, मी रस्त्यानं चाललो किंवा तुम्ही रस्त्यानं चाललात तर तुम्हाला बळजबरी कोणी शिव्या देऊ शकत नाही किंवा बळजबरी तुम्हाला कोणी काठी मारू शकत नाही किंवा दगड मारू शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही कोणाला वाकड्या नजरेनं पाहसाल किंवा शिव्या देसाल किंवा आणखीन काही प्रति म्हणजे प्रतिक्रिया करसाल जेणेकरून समोरच्या व्यक्तीला राग येईल तर तो हिंसक होईल. जर तुम्ही असं काही त्याला जर केलं तर तो म्हणजे त्याची प्रतिक्रिया देईल ना, म्हणजे ॲक्शनचं रिॲक्शन होईलच ना. तशाच प्रकारच्या गोष्टी, तशाच प्रकारच्या घटना आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. तर या सर्व गोष्टी थांबायला पाहिजेत. विशेष म्हणजे कट्टरवादीपणा. काही काही लोक कट्टरवादी आहेत. हा, मी कट्टर हिंदू, कट्टर मुस्लिम. अरे ठीक आहे बाबा, तुम्ही कट्टर हिंदू आहात, मुस्लिम आहात, पण माणूस पण आहात ना. तुम्ही सर्वात अगोदर माणूस आहात हे विसरू नका, मुळीच विसरू नका. कारण की <clears throat> Bharat स्वतंत्र होण्याच्या अगोदर आपल्या देशामध्ये कोणी कोणीही ना हिंदू होता ना मुसलमान होता.
तुम्हाला.
सर्वांनी एकत्रित मिळून काय सर्वांनी एकत्रित मिळून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. काय त्यावेळेस कोणी हे म्हणत नव्हतं की मी मुसलमान आहे. म्हणजे धर्म सगळे आपण आपला पाळायचे.
पण मधल्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या की जेणेकरून म्हणजे कट्टरवादीपणा तुमच्यामध्ये ठासून ठासून भरण्यात गेला. मग ते काही मुस्लिम समाजाचे असतील किंवा काही हिंदू समाजाचे असतील, यांना म्हणजे एकमेकाच्या विरोधात कट्टरवादी म्हणून उभं करण्यात आलं. आणि जे काही कमी डोक्याचे किंवा कमी शिकलेले असतात ते लगेच बाह्यावर करून समोर येतात. त्यांना हे कळत नाही, अरे बाबा नो, तुम्हाला भडकवणारे लोक ते मागं आहेत, त्यांची लेकरं पहा विदेशात शिकत आहेत, त्यांचे म्हणजे मोठ्या मोठ्या कंपनीचे मॅनेजर, चेअरमॅन, सरकारी मोठ्या मोठ्या फंड फंडमध्ये त्यांचे पैसे गुंतलेले आहेत. आणि तुमच्या आमच्याकडे काय आहे? काही नाही. आपली जमानत घ्यायचे पण वांदे आहेत काय. म्हणून अशा काही घटना जर घडत असल्या तर तिथून दूर राहा, सावध व्हा. असो, ज्या मुद्द्यासाठी हा व्हिडिओ होता तो महत्त्वाचा मुद्दा. <clears throat> आज मी सिल्लोडला जात असताना अशा एका व्यक्तीसोबत भेट झाली खरंच, आणि त्या व्यक्तीला भेटून असं वाटलं की संपूर्ण भारत देशाचं भ्रमण केलं. आणि खरंच असे जर विचार सर्वांचे असते तर खरंच सॅल्यूट आहे. हा, तर असो, सर्वांचे विचार तर काही सगळे सारखे असूच शकत नाही, पण तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटती. त्या व्यक्तीनं मला तीन पुस्तकं भेट म्हणून दिली आणि खरंच ते एक लेखकसुद्धा आहे आणि चांगले विचारसुद्धा आहे त्यांचे. तर प्रत्येकानं ते विचार, चांगले विचार अगदी मनामध्ये, डोक्यामध्ये ठेवून आणि आचरण करण्याचा प्रयत्न करावा. तर सर्वात पहिले तुम्हाला भेट करून देतो, हे जे पहिलं पुस्तक आहे हे बघा, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, संत महात्मे विचारवंत आणि इस्लाम, म्हणजे त्याबद्दल हे पुस्तक आहे. आणि खरंच हे पुस्तक म्हणजे प्रत्येकाने एकदा तरी वाचावं. यामध्ये साने गुरुजी, विनोबा भावे, स्वामी विवेकानंद, प्रबोधनकार ठाकरे, टी एल वासनिक, भालचंद्र नेमाडे, स्वामी लक्ष्मी शंकराचार्य, सुरेश भट, विश्व खाडेकर आणि आणि एवढंच नाही तर संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज, संत गो गोस्वामी तुलसीदास, रामकृष्ण परमहंस, संत बहिणाबाई, संत तुकाराम महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजा राममोहन राय, फातिमा शेख, सावित्रीबाई फुले, महात्मा गांधी व पंडित जवाहरलाल नेहरू या सर्वांचं या सर्वांचं या पुस्तकामध्ये, या छोट्याशा पुस्तकामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि खरंच याचं मी तुम्हाला एक छोटंसं अनुवाद वाचून दाखवतो. ज्याप्रमाणे कोणत्याही गोष्टीची चव घेतल्याशिवाय आपण त्याबद्दल आपले मत व्यक्त करू शकत नाही, अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला जर या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे किंवा म्हणजे म्हणतात ना की पुस्तक पुस्तक हे हा असा मित्र आहे की तो आपलं नुकसान होऊ देत नाही. तर म्हणून प्रत्येकाने हे पुस्तक वाचायला पाहिजे. जर तुम्हाला हे पुस्तक बोलवायचं असेल तर खाली स्क्रीनवर मी नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून, अगदी टोल फ्री नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे पुस्तक तुम्ही बोलवू शकता. त्यांनी मला दुसरं पुस्तक भेटवस्तू म्हणून दिलं, ते आहे हे, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, शिवराय आणि मुस्लिम समाज. आता छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्रित घेऊन स्वराज्याची निर्मिती केली आणि त्या काळचे लोकच वेगळी होती बरं का. महाराजांच्या महाराजांच्या एका शब्दावर, महाराजांच्या एका वचनावर आपल्या जीवनाचं म्हणजे काय म्हणतात ना, जीवन जीवनाचं बलिदान दिलं. हे असे त्या काळचे लोक होते आणि आजकालचे लोकांचं विषयच आहे. असो, तर हे असं पुस्तक आहे, त्यामध्ये खूप काही गोष्टी आहेत की त्या म्हणजे, आणि याचे अशा प्रकारे पुस्तक आहे. एवढंच नाही तर त्यांची खूप सारी अशी पुस्तके आहेत, त्यामध्ये आहेत रमजान परिचय, इस्लामिक कानून एवं विरासत, बाबासाहेब आणि मुस्लिम समाज, कट्टरवाद्याचे धार्मिक दर्शन, हज परिचय, मस्जिद परिचय, मानवता संदेश, असे खूप सारे पुस्तकं आहेत. आणि तुम्हाला हे सुद्धा पुस्तक जर मागवायचं असलं तर यामध्ये हे सुद्धा पुस्तक तुम्ही बोलवू शकतात. खरंच या पुस्तक म्हणतात ना, पुस्तक वाचल्याने मस्तक सुधारतं, म्हणून तरुण मंडळींनी आवश्यक पुस्तकं वाचायलाच पाहिजे. जे त्यांनी आपल्याला दिलं हे आहेत मोहम्मद पैगंबर साहेब यांचे यांच्याबद्दलचा म्हणजे मराठीमध्ये अनुवाद केलेलं हे पुस्तक. तर खरंच तर या पुस्तकाचा संपूर्णपणे मराठीत अनुवाद केलेला आहे आणि एस के रामकृष्णराव एस के रामकृष्णराव यांनी या पुस्तकाचे म्हणजे मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे. लेखक सॉरी लेखक आहे ते, आणि याचं भाषांतर मुबारक हुसेन मुबारक हुसेन मनियार यांनी केलं आहे. तर अशा प्रकारे हे पुस्तक आहे. तर यातले मी एक हे पुस्तक मोहम्मद पैगंबर साहेबाबद्दलचं, त्यांनी खूप समाजाला खूप छान असा संदेश दिला आहे. हे एक पुस्तक आणि शिवरायांचं आणि हे हे दोन पुस्तकं मी वाचलेत, तर मला तर खरंच खूप छान वाटले आणि मला असं वाटतं हे पुस्तक प्रत्येकाने वाचावं. आणि राहिलं गोष्ट तिसऱ्या पुस्तकाची, तर हे आता मी पुस्तक एक दोन दिवसामध्ये हे सुद्धा मी वाचणार. आणि पुस्तक वाचल्याने मस्तक सुधारतं म्हणतात, म्हणतातच नाही तर खरोखर सुधारतं, वाचून पहा. आणि एवढंच नाही तर समाजामध्ये आपल्या आपल्या हातून काही चांगलं घडतंय का, काही चांगलं करता येतंय का, तर ते नक्कीच करा. आणि जाता जाता एक छोटासा मुद्दा आहे, छोटासा विषय आहे, तुम्हाला मी आवर्जून सांगावं असं वाटतो आणि सांगतो. तर ऐका, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी तरुण मंडळी बायावर करतायत की औरंगजेबची कबर हटा दो, उकडून टाका, फाकडून टाका, फोडून टाका, तोडून टाका, असो.
त्यावर आपल्याला बोलायचं नाही आहे. तर फक्त एकच मुद्दा सांगतो, त्या काळात म्हणजे ज्यावेळेस औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि त्याला ते दफन बिफन केलं त्यावेळेस तुम्ही खरंच सांगा, त्या काळात मराठ्यांना ही कबर म्हणजे उखडणं किंवा उद्ध्वस्त करणं काही कठीण होतं का हो? त्यांनी नक्कीच केली असती, पण का नाही केली? कारण की कुठल्याही गोष्टीला आज आज आपल्याला माहिती आहे की खुलदाबादमध्ये औरंगजेबची कबर आहे. अरे मराठ्यांनी त्या औरंगजेबला याच मातीत गाडला, हा सर्वात मोठा पुरावा आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं <clears throat> की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानचा कोथळा बाहेर काढला होता, तर त्यावेळेस सुद्धा आजही तिथं बघा शिवाजी महाराजांनी त्याचा ज्यावेळेस मृत्यू झाला त्यावेळेस सांगितलं की हा याची आणि आपली म्हणजे जी काही दुश्मनी होती, जी काही शत्रुत्व होतं ते इथंच संपलं. तर त्याची समाधी म्हणजे त्याची काय जे मजार म्हणजे काय असतात ना ते त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथं बनवली. काय तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे औरंगजेब. औरंगजेबाला तीनशे चारशे वर्ष होऊन गेलेत, तो बिचारा मेला पण असेल, तो या इथला आहे पण नाही आहे. आणि राहिली गोष्ट त्या मुद्द्याहून जर खरोखर जर ही कबर काढल्याने ही कबर काढल्याने जर मराठी तरुणांना जर रोजगार मिळत असेल, नोकरी मिळत असेल तर नक्कीच ही कबर आजच हटवा. त्याने जर आपल्या भारताचं चलन जर वाढत असेल, म्हणजे अमेरिकेच्या डॉलरच्या बरोबरीत येत असेल किंवा आणखीन काही जर फायदे आपल्या तरुणाला जर होत असतील तर नक्कीच ती कबर हटवा. आणि हो, आणि जे स्टेजवर उभे राहून म्हणतात ना, ए हटा दो, फटा दो, फुटा दो, तर सर्वात अगोदर त्यांनी टिकास फावडे घेऊन समोर जावा. आणि आमचे जे तरुण मंडळी आहेत, जे गरम रक्ताचे आहेत, त्यांनी थोडंसं मागं थांबावं आणि यांच्या हातात टिकास फावडे देऊन यांना समोर करावं. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आजही जर आजही जर ते कबर हटवल्यानंतर जर काही खरोखर माझ्या तरुण मंडळीला किंवा जे मराठा समाजाचीच नाही तर सर्व हिंदू समाजांचे तरुणांना जर रोजगार उपलब्ध होत असेल किंवा ही महागाई कमी होत असेल किंवा आणखीन काही फॅसिलिटी मिळत असेल तर नक्कीच ती कबर हटवा, त्याची काही गरज नाही आहे. पण जर नुसतं वाद वाद विवाद व्हावा म्हणून जर तुम्ही हा मुद्दा रेंगाळत आहे किंवा वरती आणत आहे तर हे थांबवा. आणि तरुणांना सुद्धा विनंती आहे की स्वतःच्या बुद्धी बुद्धीनं विचार करा आणि अशा गोष्टीकडं अशा गोष्टीपासून दूर राहा. राहिली गोष्ट आपले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, हे तर जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत प्रत्येक मराठी माणसाच्या मनात राहतील. आणि एवढंच नाही तर या मातीत जन्मलेला प्रत्येक माणूस हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळाच आहे. तुम्हाला काय वाटतं मा मित्रांनो? हा मुद हा मुद्दा, हा विषय फक्त एवढाच नाही तर खूप मोठा असा विषय आहे. तर तुम्ही हुशार आहात, समजदार आहात, तर कुठल्याही गोष्टी अपरिचित गोष्टी किंवा ज्या अकल्पनीय गोष्टी जर आमच्या तुमच्या आजूबाजूला जर घडत असतील तर त्या थांबवण्याचा प्रयत्न करा. आणि हो, परत एकदा सांगतो, माणूस म्हणून समोर या, कारण की शेवटी माणुसकीच काम येते. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय पटतं ते तुमच्या हातात, आणि याबद्दल तुम्ही कमेंट करा. आणि हो मित्रांनो, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी वेगळ्या नव्या विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग मंडळी, भेटूया. चला.